राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आपल्या तुकड्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
नवनिर्माण मंडळ संचलित शंभूराजे ग्रुप भुसावळ द्वारा आयोजित शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर. वेळ सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. शिबिराचे स्थळ शंभूराजे ग्रुप, हनुमान चामुंडेश्वर मंदिरासमोर, गांधीनगर, भुसावळ. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तपासणी शिबिर, ज्यामध्ये सामान्य आरोग्य तपासणी, बालरोग तपासणी, दंत तपासणी, स्त्रीरोग तपासणी आणि त्यासाठी उपलब्ध doctors: doctor Tausif Khan, Muskan hospital, doctor Ramiz Khan, Muskan hospital, doctor Vinod Hari Chaudhari, Shrihari multispeciality hospital, doctor Prashant Ramvanshi, Prabhavi accident hospital, doctor Suraj Bhole, Shrihari multispeciality hospital, doctor Rashmi Sanghvi आणि डॉक्टर निलिमा बिऱ्हाडे, स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय, जळगाव. ज्येष्ठ नागरिकांसाठी मधुमेह तपासणी व रक्तदाब तपासणी तसेच आवश्यक असल्यास ई सी जी रिपोर्ट मोफत काढण्यात येईल. गरजेनुसार संवाद गरजेनुसार सर्वांना मोफत औषधी सेवा देण्यात येईल. कार्यक्रमाचे उद्घाटक नामदार श्री संजय भाऊ सावकारे, वस्त्रोद्योग मंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच श्री प्रमोद भाऊ सावकारे, समाजसेवक, श्री युवराज भाऊ लोणारी, शहराध्यक्ष भाजपा, सौ रजनीताई संजय सावकारे, अध्यक्ष, प्रतिष्ठा महिला मंडळ भुसावळ, संयोजक श्री राजेंद्र दत्तात्रय आवटे, माजी नगरसेवक, लाडकी बहीण योजना समिती तालुका अध्यक्ष, श्री संजय दत्तात्रय आवटे, समाजसेवक, श्री गौरव राजेंद्र आवटे, भारतीय जनता युवा मोर्चा शहराध्यक्ष.
आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो, झूम लो. आया है राजा, राजा के संग संग झूम लो, झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. के सच सच कहता मैं, डट के रहता मैं. आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो, झूम लो. आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो, झूम लो.
अभिषेक.
Osmanabad.
क्या है धम धम धमा धम धमा के नाचो रे हो. जब तक ये दम है, कोई नहीं गम है, होगा जो ले लो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.